नमस्कार, मी vishwas utagi. आज अत्यंत दुःखद अंतकरणाने आपल्याला कॉम्रेड sitaram yechury यांना श्रद्धांजली व्हायची आहे. डाव्या चळवळीतील आताच हे मोठं आघाडीचं आणि मोठं नाव, वय वर्ष 72 म्हणजे फार नाही पण कर्तृत्व मोठं असे कॉम्रेड sitaram yechury यांचं आज एम्स मध्ये निधन झालं. कॉम्रेड sitaram yechury हे मुख्यतः JNU मधले विद्यार्थी आणि त्याच ठिकाणी त्यांनी प्राध्यापकी पण केली. JNUचे ब्राईट स्टुडंट म्हणून आणि चांगले प्रबोधन करणारे म्हणून आणि अस्सल मार्क्सवादी तत्वज्ञानाचे अधिकारवाणीने बोलणारे असे कॉम्रेड प्रकाश करात आणि कॉम्रेड sitaram yechury ही दोन नावं गेल्या 3 दशकात तमाम केवळ डाव्याच नव्हे तर भारतातील सर्वच लोकांना माहीत आहे. येचुरी यांचं एकूणच पब्लिक इमेज हे अत्यंत प्रभावी होती. प्रकाश करात यांची त्यांची तुलना करण्याची काही आवश्यकता नाहीये, पण दोघंही एकाच पठडीतले हे जरी खरं असलं तरी सातत्याने 2 वेळा ते राज्यसभेमध्ये होते. तिसऱ्यांदा खरं म्हणजे अनेक लोकांनी मागणी केली होती, अगदी काँग्रेस पक्षासकट सर्वांनी मागणी केली की sitaram yechuryनी राज्यसभेत यावं, पण पक्षाचा निर्णय म्हणून त्यांना येता आला नाही आणि जनरल सेक्रेटरी म्हणून पक्षाचे ते निवडून मात्र आले. ही त्यांची लोकप्रियता, ते केवळ सीपीएमचे जनरल सेक्रेटरी होते अशातला भाग नाही, संपूर्ण डाव्या चळवळीचं नेतृत्व हे त्यांच्याकडे होतं आणि सर्व चढ उतार गेल्या 30 वर्षातले हे त्यांनी पाहिलेले आहेत. आणि ते हे चढ उतार जे आहेत त्या चढ उतारामध्ये एक जे मॅच्युरिटी लेवल जी आहे डॉक्टर सीताराम येचुरींची, हे जवळजवळ सर्वांनीच मान्य केलेली आहे. सोनिया गांधीशी त्यांचे अतिशय चांगले संबंध होते, राहुल गांधीशी त्यांचे आहेतच आहेत. कम्युनिस्ट पक्षामध्ये डी राजा सीपीआयचे जनरल सेक्रेटरी असो किंवा सीपीएम MI CPI ML चे दीपांकर भट्टाचार्य असो, यांच्याशी खूपच त्यांचे जवळचे संबंध, ते असणं स्वाभाविक आहे. पण सीपीएम मध्ये सुद्धा त्यांना सगळे जण म्हणजे ते ऑल इंडिया किसान सभेचे नेते मंडळी असोत, CITU मधले नेते मंडळी असोत किंवा जेवढे म्हणून मास फ्रंट आहेत सीपीएमचे, त्या सर्वांमध्ये अत्यंत लोकप्रिय म्हणजे प्रत्येक राज्यातल्या शेवटच्या कार्यकर्त्यांपर्यंत जाऊन पोहोचणारा असा हा सीपीएमचा जनरल सेक्रेटरी असा त्यांचा लौकिक आहे.
तेलुगू भाषिक जरी असले तरी अतिशय उत्कृष्ट इंग्रजी बोलणारे असले तरी त्यांनी जाणीवपूर्वक या देशामध्ये जी सर्वसामान्य भाषा आहे, सर्वसामान्य लोकांना कळणारी भाषा आहे ती हिंदी, आणि त्याचाच त्यांनी नेहमी वापर केला. त्यामुळे मोठ्या जनसभांमध्ये, मग ती आदिवासींची असो, शेतकऱ्यांची असो, कामगारांची असो, बुद्धिजीवींची असो, त्यांनी हिंदीमधून ज्या पद्धतीने आपल्या विचारांची मांडणी केली आणि अत्यंत सोप्या भाषेत, त्यामुळे आज त्यांनी जे काही राजकारण केलेलं आहे त्या राजकारणाला जरी लौकिक अर्थाने केरळमध्ये CPM led left front म्हणजे डावी आघाडी आज सत्तेवर असली तरी गेल्या काही वर्षात म्हणजे UPA 2 नंतर डाव्यांचे एकूणच प्रभुत्व वेस्ट बेंगॉल, त्रिपुरा आणि अन्य भागामध्ये देशात कमी झालं. केरळमध्ये मात्र ते राहिलेलं आहे. यश कॉम्रेड सीताराम येचुरींच्या कालखंडात सुरुवात झाली तर काय UPA 1च्या वेळेस बर्धन, कॉम्रेड बर्धन सीपीआयचे ज्येष्ठ नेते आणि sitaram yechury हे 62 डाव्या लोकसभा मेंबर सहित UPA 1चे घटक झाले. अर्थात UPA 1 हे निवडणुकीनंतर निर्माण झालेली एक काँग्रेस, CPI, CPM, अर्थात त्यावेळेस जनता दल होतं, तृणमूल काँग्रेस होतं, ह्या सर्वांनी मिळून जी आघाडी बनवली ते UPA 1 झाली. पण त्या UPA 1 मध्ये सत्तेत जावं का न जावं याच्यामध्ये जी मतमतांतरी होती तिथे सुद्धा सीपीएमचं जे काही पक्षाचं धोरण आहे त्यामुळे सीपीआयचे अनेक लोक आपण UPA 1 सरकारमध्ये सहभागी व्हावं असं जरी म्हणत असले तरी अंतिमतः डाव्या आघाडीचं नेतृत्व सीपीएम कडे होतं आणि परिणामी काँग्रेस प्रणित UPA 1ला आपण बाहेरून पाठिंबा दिला पाहिजे हे जे प्रबळ मत होतं कॉम्रेड कराड आणि कॉम्रेड सीताराम येचुरींचं, याप्रमाणे सर्व डाव्या आघाडीच्या सदस्यांना वागावं लागलं. नाहीतर डाव्या आघाडीतले अनेक चांगली नावं UPA 1 मध्ये अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आपल्याला दिसली असती. म्हणजे जसं नॅशनल फ्रंट गव्हर्नमेंटमध्ये कॉम्रेड इंद्रजीत गुप्ता जे सीपीआयचे जनरल सेक्रेटरी होते ते होम मिनिस्टर होते, चतुरनारायण मिश्र हे शेतकी मंत्री होते. नॅशनल फ्रंट फार दिवस टिकलं नाही, बाहेरून sitaram yechury म्हणजे काँग्रेस पक्षाचा पाठिंबा होता आणि तो काढून घेतल्यानंतर सरकार कोसळलं आणि नंतर आपल्याला माहिती आहे की अटल बिहारी वाजपेयींचं सरकार 1999 मध्ये आलं. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली पूर्ण टर्म्स म्हणजे जवळजवळ 4.75 वर्ष ही पूर्ण केल्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्यातून UPA 1 निर्माण झालं. या कालखंडामध्ये बेंगॉल, त्रिपुरा, केरळ आणि बिहार, काही प्रमाणामध्ये राजस्थान या सर्व ठिकाणातून 62, तब्बल 62 CPM, CPI आणि CPIML चे जे लोक निवडून आले, अर्थात RSP आणि फॉरवर्ड ब्लॉक पण होतं, त्याच्यामध्ये डाव्यांमुळे अनेक चांगले म्हणजे प्रो पीपल डिसिजन निर्माण झाले. याचे श्रेय डाव्यातल्या सर्वांनाच द्यायला पाहिजे, पण आपण सीताराम येचुरींना हे श्रेय दिलं पाहिजे, कारण सोनिया गांधींच्या एकूण सल्लागार मंडळामध्ये अनेक पुरोगामी मंडळी जी होती त्याच्यामध्ये एका परीने नॅशनल लेवलला राष्ट्रीय पातळी होती, एक सल्लागार समिती होती, म्हणून ते राईट टू इन्फॉर्मेशन हा कायदा निर्माण झाला. त्यानंतर आदिवासींच्यासाठी हक्काचा कायदा निर्माण झाला, लँड एक्विजिशन ऍक्ट मध्ये सुधारणा करण्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, कायदा झाला आणि अनेक असे जे कायदे आहेत म्हणजे कामगारांच्या साठी कायदे, बँकिंग व्यवस्थेसंदर्भातले अनेक गोष्टी या UP 1च्या कालखंडामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली ज्या ठिकाणी 62 डाव्यांचा एक तगडा पाठिंबा या UP 1 मध्ये होता, आतून आणि आतून नव्हता बाहेरूनच होता, याच्यामध्ये सीताराम येचुरींना एक अग्रस्थानाचं स्थान आहे, अग्रमानाचं पण स्थान आहे, धोरण निर्माण करण्याचं पण स्थान आहे. आणि त्या ठिकाणी असं म्हणता येईल की कॉम्रेड डांगे हे सातत्याने जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधींबरोबर त्यांचे जे संबंध होते आणि त्यातून काँग्रेसबरोबर संबंध कसे ठेवावेत, म्हणजे भांडवलदारी पक्षाबरोबर संबंध कसे असावेत, एकूण भांडवलशाहीच्या या व्यवस्थेमध्ये भांडवलशाहीशी लढा देत असताना, कॉर्पोरेटशी लढा देत असताना, कामगारांच्या हक्कासाठी आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी झगडत असताना, संघर्ष करत असताना सत्तेमध्ये आपल्याला कामगारांचा आवाज बुलंद करण्याकरता सहभाग कुठे आणि कसा असावा आणि तो आपल्या टर्म्सवरती कसा असावा, हे जे कॉम्रेड डांगेंचं सूत्र असायचं, युनिटी आणि स्ट्रगल, हे जरी डांगेंना या सर्व डाव्यांनी विरोध केलेला असला तरीही हरकिशन सुरजीत हे सीपीएमचे जेव्हा जनरल सेक्रेटरी झाले त्यानंतर त्यांचे अत्यंत जवळचे शिलेदार म्हणजे अर्थातच कॉम्रेड sitaram yechury यांनी जनरल सेक्रेटरी पद मिळवल्यानंतर हरकिशन सुरजीत यांनी जो पाया घालून दिला, जे खरं म्हणजे डांगे लाईनच म्हणायला लागेल, आज कोणी मान्य करो अगर न करो, इंडिया अलायन्स हा डांगे लाईनचा आधुनिक आविष्कार आहे. आणि त्याच्यामध्ये राहुल गांधी, सर्व समाजवादी पक्ष, तृणमूल काँग्रेस, डाव्यांचे सगळे घटक पक्ष, त्या सर्वांची ज्या एका जवळकीच्या नात्याने भेटत असतात, बोलत असतात, चर्चा करत असतात, सल्लामसलत करत असतात. अगदी आता काश्मीरमध्ये सुद्धा सीपीएमचा एक मनुष्य निवडणूक लढवतो, याचं श्रेय आपण कॉम्रेड sitaram yechury यांना द्यायला हवं. ज्या एका सोबरायटीने एक प्रॅग्मॅटिक लीडर म्हणून त्यांची उभारणी झालेली आहे. वय वर्ष फक्त 72, पण या माणसाचं कर्तृत्व अतिशय मोठं आहे. अगदी तरुण वयापासून दिल्लीमध्ये जास्त काळ गेलेला असला तरी मूळचे ते अर्थातच तेलंगणाचे आहेत आणि ते नेहमी गमतीने म्हणतात, म्हणजे त्यांच्या नावातच sitaram yechury आहे, तर ते म्हणतात माझ्या नावातच राम आहे, माझ्या नावातच सीताराम आहे, तर आम्हाला रामायण तुम्ही काय सांगता, अशा तऱ्हेचे एक सातत्याने ते गमतीने सांगत असत. पण त्यांचा एकूणच या भारतीय फिलॉसॉफीवरती अतिशय जबर पगडा होता. ते केवळ मार्क्सवादी नेते होते असं म्हणता येणार नाही. त्यांना एकूणच अर्थशास्त्र, एकूणच राज्यशास्त्र, समाजशास्त्र, कामगारांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न हे अगदी मुळापासून माहीत होते. आणि त्याच्या सोडवणुकीसाठी जे मास फ्रंट पक्षाने उभे केले त्याला ताकद देण्याचं काम, जन आंदोलन आणि जनसंघर्ष, विशेष करून Maharashtra मध्ये जेव्हा अनेक दलितांची आंदोलनं झाली, शेतकऱ्यांची आंदोलन झाली, कामगारांची आंदोलन झाली, त्यावेळेस कॉम्रेड ढवळे यांच्या नेतृत्वाखाली, कॉम्रेड नवले यांच्या नेतृत्वाखाली आणि अर्थातच पांडू गावित यांच्या नेतृत्वाखाली किंवा विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली एक प्रचंड मोठा किसानांचा मोर्चा निघाला. त्यावेळेस कॉम्रेड sitaram yechury हे सुद्धा अग्रभागी होते, त्याचं नेतृत्व करत होते. त्यांनी अनेक मोठ्या महामोर्चांचं नेतृत्व केलेलं आहे. मग ते दिल्लीत असो, पाटणात असो, कलकत्त्याला असो किंवा त्रिवेंद्रममध्ये असो किंवा त्रिपुरामध्ये असो, त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यभर म्हणजे विद्यार्थी दशेपासून ते अगदी शेवटचा श्वास घेईपर्यंत अनेक मोठ्या आंदोलनांचं, मग ती सीपीएमच्या नेतृत्वात असतील, ते किसान फ्रंटवरती असतील, ते वर्कर्स फ्रंटवरती असतील, सर्व ठिकाणी नेतृत्वामध्ये एक अत्यंत मॅच्युअर्ड असा रोल केलेला आहे. सर्वांना जोडणारे, सर्वांना हवेहवेसे वाटणारे एक मार्क्सवादी विचारवंत, केवळ क्लासरूम मधला नव्हे तर चळवळीमधून मार्क्सवाद कसा विकसित घडवून करत आणायचा याचं शास्त्र सांगणारे कॉम्रेड sitaram yechury आज आपल्यामध्ये नाहीत. सगळेजण सांगतील, सगळ्यांना माहिती आहे की एम्स मध्ये त्यांना गेले 2-3 आठवडे ठेवण्यात आलं होतं. याही पूर्वी ते आजारी होते, पण तो सर्व रोगांमध्ये मात करून त्यांनी त्यांचं सिगरेटचं व्यसन जास्त होतं, त्यामुळे रेस्पिरेटरी श्वसन नलिकेवरती हा मोठा परिणाम झाला होता. पण असं वाटलं होतं की ह्याच्यातूनही ते बचावतील. आयसीयू मध्ये बरेच दिवस होते, पण कॉम्रेड sitaram yechury यांनी अखेरचा श्वास घेतला. पण कॉम्रेड sitaram yechury हे निश्चितपणे प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात, मग तो सीपीआयचा असो, सीपीएमचा असो, सीपीआयएमएलचा असो, काँग्रेसचा असो, कोणत्याही परिवर्तनवादी आणि पुरोगामी विचारांच्या माणसाच्या मनात भारतामध्ये आणि होय भारताबाहेरही कॉम्रेड sitaram yechury यांची लोकप्रियता.
अफाट आहे. जवाहरलाल नेहरू यांच्या युनिव्हर्सिटीमधून शिकलेला हा तरुण आज एवढा मॅच्युअर्ड नेता, इंडिया अलायन्सचा एक महत्वाचा नेता आपण गमावलेला आहे. आपण सर्वांनी मिळून निश्चितपणे ही श्रद्धांजली ही सर्वांच्या वतीने आहे. व्यक्तिशः बँक कर्मचाऱ्यांचा नेता म्हणून काही वेळा नव्हे अनेक वेळा त्यांच्याशी संबंध आला, कारण ते स्वतः खासदार होते, नेते होते, त्यामुळे त्यांच्याशी भेटण्याचा अनेकदा प्रसंग दिल्लीमध्ये आलाच. तो त्यांच्या पक्षाच्या कार्यालयात आला, तो सीटूच्या कार्यालयात आला, तो आयटकच्या कार्यालयात आला किंवा अनेक अशा प्लॅटफॉर्मवरून त्यांच्याशी संवाद करण्याची संधी मिळाली आणि त्याच्यातून ते किती प्रगल्भ आणि मोठे मार्क्सवादी विचारवंत आहेत याचं दर्शन झालं. त्यामुळे आज हळहळ वाटते की भारतातला एक अत्यंत उच्च दर्जाचा मार्क्सवादी नेता आपण गमावलेला आहे. माझी विनम्र श्रद्धांजली. धन्यवाद.